पुढच्या काही तासात देशाचा अंतरिम अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि देशाच्या अर्थमंत्री Nirmala Sitharaman हा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. आता अंतरिम अर्थसंकल्प का सादर करणार आहेत? तर पुढच्या 2-3 महिन्यात लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि या निवडणुकीच्या निकालानंतर जे नवं सरकार सत्तेत येईल त्या सरकारमधले नवे अर्थमंत्री हा देशाचा अंतिम अर्थसंकल्प सादर करतील. त्यामुळे निवडणुकीच्या वर्षी 2 वेळा अर्थसंकल्प सादर केले जातात. तरी अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्री अनेक आर्थिक संज्ञा म्हणजेच financial terms वापरतात. आता तुम्हा आम्हाला किंवा सर्वसामान्यांना या संज्ञा पटकन समजत नाहीत, त्यामुळे या काही आर्थिक संज्ञांचा अर्थ मी सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, ज्यामुळे तुम्हाला उद्या सादर होणारं budget हे सहज समजून घेण्यास मदत होईल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. 1 फेब्रुवारीला म्हणजेच पुढच्या काही तासात केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman या मोदी 2.0 सरकारचा शेवटचा आणि देशाचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहेत. खरं तर अर्थसंकल्प सादर करणं म्हणजे केंद्र सरकार हे आगामी आर्थिक वर्षाचं नियोजन सांगत असतं. याशिवाय सरकार कोणती योजना जाहीर करणार आहे किंवा कोणत्या वस्तू महागणार याचा अंदाजही अर्थसंकल्पातून आपल्याला बांधता येतो. अर्थसंकल्प हा एक वार्षिक आर्थिक दस्तावेज असतो, ज्यामध्ये प्रत्येक मंत्रालयाला येणाऱ्या वर्षाची उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी एक निश्चित रक्कम दिली जाते. अर्थसंकल्प हा 3 श्रेणीत विभागला जातो. पहिला म्हणजे संतुलित अर्थसंकल्प, ज्याला इंग्लिशमध्ये बॅलन्स्ड budget म्हणतात, आणि संतुलित अर्थसंकल्पात अर्थसंकल्प महसूल खर्चाच्या बरोबरीचा असतो. दुसरा असतो तो म्हणजे अतिरिक्त अर्थसंकल्प, ज्याला इंग्लिशमध्ये ॲडिशनल budget म्हणतात. या बजेटमध्ये काय असतं, अपेक्षित महसूल अपेक्षित खर्चापेक्षा जास्त असतं, तेव्हा त्या बजेटला अतिरिक्त अर्थसंकल्प म्हणतात. आणि तिसरा असतं ते म्हणजे तुटीचा अर्थसंकल्प, डेफिशिट budget. आता जेव्हा अंदाजे खर्च अंदाजे महसुलापेक्षा जास्त असतो तेव्हा तो अर्थसंकल्प तुटीत असतो आणि त्यालाच तुटीचा अर्थसंकल्प म्हणतात. हा अर्थसंकल्प बहुतांश वेळा विकसनशील देशांचा असतो, त्यामुळे आपला देश भारत हा सुद्धा विकसनशील देश आहे, त्यामुळे आपल्या देशाचा अर्थसंकल्प हा तुटीचा अर्थसंकल्प असतो असं आर्थिक विषयातले अभ्यासक सांगतात. तर तिकडे अर्थसंकल्पात काही आर्थिक संज्ञा वापरल्या जातात, जे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं. तर त्या संज्ञांचा साध्या भाषेत अर्थ काय होतो तर ते मी तुम्हाला सांगते. पहिला शब्द असतो तो म्हणजे GDP. GDP म्हणजे काय? Gross domestic product. या संज्ञेचा वापर अर्थमंत्र्यांकडून वारंवार केला जातो अर्थसंकल्पीय भाषणामध्ये. तर GDP ही अर्थसंकल्पातली एक महत्त्वाची संज्ञा आहे. देशांतर्गत उत्पादन किंवा GDP म्हणजे एका विशिष्ट कालावधीत देशात उत्पादित केलेल्या सर्व वस्तू आणि सेवांचं एकूण बाजारमूल्य म्हणजे GDP. Bharat सरकार दर 3 महिन्याला आणि दरवर्षी 31 मे रोजी अंतिम GDP दर जाहीर करतं.
दुसरं म्हणजे डायरेक्ट अँड इनडायरेक्ट टॅक्सेस, म्हणजे काय, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर. खरं तर कर हा सरकारच्या मिळकतीचा प्राथमिक स्रोत असतो. देशात दोन प्रकारचे कर आहेत, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर. आता प्रत्यक्ष कर म्हणजे काय, तर प्रत्यक्ष कर म्हणजे असा कर जो व्यक्ती किंवा संस्थांद्वारे थेट सरकारला दिला जातो. उदाहरणार्थ इन्कम टॅक्स आणि कॉर्पोरेट टॅक्स. प्रत्यक्ष कर हे करदात्यानं कमावलेल्या उत्पन्नाच्या किंवा नफ्यावर आधारित असतात. आता अप्रत्यक्ष कर म्हणजे काय, तर तो असा कर जे वस्तू आणि सेवांवर लागू केले जातात आणि अंतिम ग्राहकांना ते पास केले जातात. उदाहरण द्यायचं झालं तर GST हा अप्रत्यक्ष कर आहे जो तुम्ही आम्ही दैनंदिन जीवनात GST भरत असतो. आता GST म्हणजे वस्तू आणि सेवा कर. GST म्हणजे काय, तर GST हा संपूर्ण देशभरात लागू करण्यात आला तो 1 जुलै 2017 पासून. आणि हा GST आणण्यामागे एकच हेतू होता, तो म्हणजे देशात एकच अप्रत्यक्ष कर प्रणाली असावी. हा कर ग्राहकाकडून आकारला जातो, पण त्याची रक्कम ही सरकार दरबारी व्यावसायिक किंवा दुकानदाराकडून जमा केली जाते. म्हणजे एखादा शर्ट किंवा एखादी वस्तू तुम्ही दुकानातून खरेदी करता त्यावेळी तुम्हाला त्यावर GST आकारला जातो. त्यामुळे हा GST जो आपण ग्राहक म्हणून भरतो तो तो हॉटेल व्यावसायिक किंवा दुकानदार सरकार दरबारी जमा करत असतो. त्यामुळे GST सुद्धा सरकारसाठी अत्यंत महत्त्वाचा मिळकतीचा स्रोत मानला जातो. तिसरं म्हणजे कस्टम ड्युटी, सीमा शुल्क. जेव्हा तुम्ही भारतातून वस्तू आयात करता किंवा निर्यात करता तेव्हा सरकार व्यवहाराच्या रकमेवर कर आकारतं. उदाहरणार्थ तुम्ही एखादी आलिशान कार किंवा एखादा फोन जेव्हा भारताबाहेरून देशात आणता त्यावर तुम्हाला सरकारनं निश्चित करून दिलेला कर भरावा लागतो. त्यामुळे हा देखील भारतातील अप्रत्यक्ष कराचाच एक भाग आहे. आता चौथा मुद्दा येतो तो म्हणजे भांडवली budget, ज्याला कॅपिटल budget म्हणतात. भांडवली बजेटमध्ये सरकार सर्व मालमत्ता आणि त्यांच्या दायित्वाबद्दल माहिती देत असतं. म्हणजे भांडवली budget दोन भागांमध्ये असतं. एक म्हणजे भांडवली पावती, ज्याला कॅपिटल रिसिट म्हणतात आणि ज्यामध्ये व्याजासह सरकारी मालमत्तेचं कर्ज भरलं जातं. आणि दुसरं म्हणजे भांडवली खर्च, यात सरकारनं अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी मालमत्ता खरेदी करण्यासाठी खर्च केलेल्या रकमेचा तपशील असतो. आता नंतर तो येतो मुद्दा, तो म्हणजे फिस्कल डेफिसिट, वित्तीय तूट. वित्तीय तूट याला राजकोषीय तोटा असंही म्हणतात. आता यामध्ये सरकार आर्थिक वर्षातला एकूण खर्च आणि एकूण महसूल यांच्यातली तफावत सांगतं. म्हणजे महसूल, जसं कर ही सरकारच्या मिळकतीचा एक स्रोत आहे, तसंच महसूल सुद्धा सरकारच्या मिळकतीचा स्रोत आहे. त्यामुळे फिस्कल डेफिसिटमध्ये सरकार आर्थिक वर्षातला एकूण खर्च आणि एकूण महसूल यांच्यातल्या तफावतीचा फरक सांगतो आणि ते फरक कमी करण्यासाठी वेळ प्रसंगी सरकार रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे RBI कडून कर्ज सुद्धा घेतं आणि हे सहसा देशाच्या GDPची टक्केवारी म्हणून सुद्धा दाखवलं जातं. नंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे महसूल budget, ज्याला रेव्हेन्यू budget म्हणतात.
सरकारच्या महसुलाचे स्रोत कोणते आहेत आणि सरकारने महसुलातून आलेला पैसा हा कुठे आणि किती खर्च केला याची माहिती महसुली बजेटमध्ये दिली जाते. आणि या महसुली बजेटचे सुद्धा दोन भागात विभागणी आहे. एक म्हणजे महसूल प्राप्ती, जो गैर कर महसुलाचा उल्लेख आहे, आणि म्हणजे सरकारकडून अनुदान, देणग्या इत्यादीमधून मिळालेली रक्कम ही सरकारला मिळत असते, त्याचा एक भाग. आणि दुसरा भाग म्हणजे महसूल खर्चाचा, यामध्ये सरकारी कामकाज, सेवा वितरण, कर्जाचं व्याज. याचा अर्थ असा की त्यात असे खर्च समाविष्ट असतात जे मालमत्ता तयार करत नाहीत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.